नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज जाणून घेऊया देवी तुळजाभवानी मातेची कहाणी. tuljapur हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 पीठांपैकी आदिशक्तीचे मूळ स्थान आहे असे मानले जाते. महाराष्ट्रात या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव असतो व भक्तांची गर्दी असते. तुळजा हे त्वरजा या शब्दाचा अपभ्रंश आहे असे सांगितले जाते. धाराशिव जिल्ह्यात असलेले हे देवालय सोलापूरपासून प्रवासाच्या दृष्टीने जवळ आहे. देवीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगरमाथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्याखेरीज या मंदिराचा कळस दिसत नाही. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवी अग्रमान आहे. स्वराज्य संस्थापना करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची ही कुलदेवता होय. या देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती अशी आख्यायिका आहे. भोसले घराण्याची ही कुलदेवता. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार मराठा 153 पाळीकर भोपे कुळाकडे. कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती हिच्याबद्दल कुकर नावाच्या दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिच्या पतिव्रताच्या भंग करण्याचा त्याने प्रयत्न केला. देवी पार्वती ही तिच्या मदतीकरिता धावून आली. तिने दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी देवीने भवानी तलवार दिली असे मानले जाते. त्यामुळे महाराजांनाही तिला कुलस्वामिनी मानून तिची प्रतापगडावरही प्रतिष्ठापना केली. या देवीला छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी कुलस्वामिनी मानतात, तर भगवान श्रीराम हे हिचा वरदायिनी असा उल्लेख करतात. भक्ती आणि शक्तीचा आविष्कार असणाऱ्या तुळजाभवानी मातेचा नवरात्र महोत्सव अश्विन महिन्यात शुद्ध प्रतिपदेपासून कोजागिरीपर्यंत चालतो. तुळजाभवानीच्या देवळाच्या प्राचीनतेचा पुरावा देणारा 14 नोव्हेंबर इसवी सन 1398चा शिलालेख उपलब्ध.
तुळजाभवानीचे मंदिर हे 1600 वर्षांपूर्वीचे असल्याचे मानले जाते. भवानीची मूर्ती मंदिरात असली तरीही तुळजाभवानीची प्रतिकृती असणारी मूर्ती धाकटे tuljapur येथेही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.